Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. आदिवासी विकास महामंडळाने खरेदी केलेला धान खराब होण्याच्या मार्गावर, पावसामुळे भिजल्याने धान्य अंकुरित होण्यास सुरुवात. गोंदिया जिल्ह्यात खरीप हंगामामध्ये जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळाद्वारा मोठ्या प्रमाणात धान खरेदी करण्यात आली. परंतु या धान्याची गेल्या 6 महिन्यापासून उचल न करण्यात आल्यामुळे हे धान आता पावसानं भिजत आहे. या धानाला आता अंकुर येत आहेत, कारण अद्यापही शासनाने राईस मिलच्या बाबतीत तोडगा न काढल्यामुळे आता याचा फटका धान खरेदी केंद्रांना बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आदिवासी विकास मंडळातील खरेदी केंद्रांमध्ये मोकळ्या जागेवर असलेल्या धानाला अंकुर निघाल्याचं सध्या चित्र दिसत आहे. गोंदिया जिल्ह्यातील तांदळाचा जिल्हा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ओळख आहे. जिल्ह्यामध्ये आदिवासी विकास महामंडळ आणि जिल्हा मार्केटिंग फेडरेशनद्वारा धान खरेदी करण्यात येते आणि या धान्याची उचल राईस मिल करून तांदूळ पुरवठा शासनाला केला जातो. गेल्या खरीप हंगामामध्ये आदिवासी विकास महामंडळाद्वारा धान खरेदी करण्यात आला, परंतु या धानाची उचल राईस मिल आणि शासनाचा कोणताही तोडगा निघाला नसल्याने त्यामुळे आदिवासी विकास महामंडळाच्या केंद्रावर धानाला अंकुर फुटले. त्यामुळे आदिवासी विकास मंडळाचा खरेदी केलेला धान हा खरीप खराब होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जवळपास 8 लाख क्विंटल धान आता खराब होण्याच्या मार्गावर आहे. आता तरी शासनाने राईस मिलच्या बाबतीत तोडगा काढावा आणि या बाहेर पडलेल्या धानाची उचल करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. धानाची उचल न झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात धान केंद्रांना फटका बसण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. आता याबाबत शासन कोणती भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
डवकी सोसायटीला 5-6 महिने झाली खरेदी झालेली आहे. 6 महिने लोटूनही शासनानं, महामंडळाने धानाची उचल केलेली नाही आहे. धानाला पिपल्यासुद्धा लागलेल्या आहेत आणि पावसामुळे अंकुरसुद्धा आलेलं आहे. शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही, पण जो नुकसान झालेला आहे तो सोसायटीला बसणार आहे. त्याच्यामुळे एवढंच सांगावंसं वाटते की शासनाने लवकरात लवकर माल उचल करावी, जेणेकरून सोसायटीवर भूदंड बसणार नाही. आणि 5-6 वेळासुद्धा पत्रव्यवहारसुद्धा केलेला आहे की धानाची उचल लवकरात लवकर करण्यात यावी, परंतु काहीच असा रिस्पॉन्स दिसत नाही आहे.
संस्थेचं नाव आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्था डौकी. या संस्थेला एकच समस्या आहे, खरेदी केलेल्या मालाची उचल झालेली नाही. खरेदी होऊन 6 महिन्याचा कालावधी लोटला जवळपास आणि त्यामुळे घटीतुटीचे प्रमाण वाढण्याची जास्त शक्यता आहे. माल दीर्घकाळ आता उघड्यावर तिरपालीच्या खाली झाकून आहे, त्याला सुरई लागलेली आहे आणि आता अवकाळी जो पाऊस येत आहे तर तो वरच्या थराचा जो धान आहे त्याला अंकुर येत आहे. उष्णतेचे प्रमाण खूप जास्त वाढल्यामुळे आणि अवकाळी पावसामुळे धान खराब होत आहे आणि सुरई लागल्यामुळे धान हलका पण होत आहे. हो, आम्ही आदिवासी विकास महामंडळाला धान उचलच्या बाबतीत पत्रव्यवहार केलेला आहे. आम्ही 4 ते 5 वेळा माल उचल करण्यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे, तरीसुद्धा अजूनपर्यंत मालाची उचल झालेली नाही.
जबाबदार.
माल दीर्घकाळ असल्यामुळे घटीचे प्रमाण वाढणारच आहे. तर शासनाला आणि महामंडळाला एवढीच विनंती आहे की त्यांनी मालाची लवकरात लवकर उचल करावी, कारण येणाऱ्या घटतुटीचा बोजा संस्थेवर बसू नये आणि संस्थेचे नुकसान होऊ नये.
Paras Mobile Accessories and Electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.